नमस्कार, निलिमास किचनमध्ये आज आपण छान अशी कापसासारखी मऊ लुसलुशीत उपवासाची इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्सनुसार आणि प्रमाणानुसार तुम्ही सुद्धा छान अशी कापसासारखी मऊ लुसलुशीत इडली अगदी सहजपणे आणि पहिल्याच प्रयत्नात बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. रेसिपी खूप सोपी आहे, चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इडली बनविण्याकरिता मी इथे दोन वाटी भगर घेतलेला आहे. दोन वाटी भगर घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चम्मच नाश्त्याच्या चम्मचनी साबुदाणा टाकायचा आहे. यापेक्षा जास्त साबुदाणा आपल्याला यामध्ये टाकायचा नाही. त्याचबरोबर आता भगर आणि साबुदाणा एक ते दोन पाण्याने मी इथे स्वच्छ धुवून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये एक ते दीड वाटी पाणी टाकून आपल्याला तीन ते चार तासासाठी भगर आणि साबुदाणा भिजत घालायचा आहे. मी ही क्रिया आदल्या दिवशीच करून ठेवत आहे. तीन ते चार तास झालेले आहे आणि इथे भगर आणि साबुदाणा छान असा भिजून तयार झालेला आहे. तीन ते चार तासानंतर आपल्याला यामधलं पूर्ण एक्स्ट्रा पाणी बाहेर काढायचं आहे आणि हे मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला छान असं याचे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. अगदी रवाळ असं आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. बॅटर तयार करत असताना मी यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नव्हतं. तर इथे बॅटर तयार करून झाल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर छान असं पूर्णपणे मिक्स करायचं आहे आणि मी हे आता रात्रभर फर्मेंट करायला ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आता हे बॅटर छान असं फर्मेंट झालेलं आहे आणि बॅटरसुद्धा छान असं घट्ट आलेलं आहे. आता ज्या वेळेला आपल्याला इडली करायची असते त्यावेळेला इथे आपल्याला अर्धा वाटी मी इथे फ्रेश आंबट दही टाकणार आहे. दही टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं पूर्णपणे तीन चार मिनिटासाठी मिक्स करून घ्यायचे आहे आणि पाच ते दहा मिनिटासाठी पुन्हा याला फर्मेंट करायला ठेवणार आहे. तोवर आपल्याला इडली कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आहे आणि त्याचबरोबर इडली प्लेट्सला सुद्धा तेल लावून घ्यायचे आहे. तर मी इथे पूर्णपणे इडली प्लेट्सला सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे आणि इथे बॅटर सुद्धा छान असं फर्मेंट झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये इनो टाकायचा आहे. इनोला छान पूर्णपणे ॲक्टिवेट करून घेण्यासाठी यामध्ये अगदी एक चमचा पाणी टाकायचं आहे आणि इनो छान असा ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर याला अगदी दोन ते तीन मिनिटासाठी छान असं अगदी हलक्या हाताने बॅटर छान फ्लफी होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे लगेचच आता पूर्णपणे बॅटर फ्लफी झाल्यानंतर लगेचच इडली प्लेट्समध्ये टाकायचं आहे आणि या प्लेट्स पटकन आपल्याला कुकरमध्ये ठेवायच्या आहे. आता कुकरमध्ये ठेवताना या तीन होलच्या वरती आपल्याला दुसरी इडली ठेवायची आहे, म्हणजेच इडली छान शिजली जाईल.
तर बघा मी या तिन्ही होलच्या वरती इथे मी दुसरी इडली ठेवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला या प्लेट्स ठेवायच्या आहे आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून गॅसच्या लो फ्लेमवर आठ ते दहा मिनिटासाठी इडली छान शिजून घ्यायची आहे. तर इथे आठ ते दहा मिनिटानंतर मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि कुकर दोन तीन मिनिट थंड झाल्यानंतर मी हे झाकण ओपन केलेलं आहे. तर इडल्या बघा इथे छान अशा शिजून तयार झालेल्या आहे. तर इथे इडली थोडी थंड झाल्यानंतर आपल्याला स्पूनच्या मदतीने अशा पद्धतीने ही इडली पूर्णपणे काढून घ्यायची आहे. तर इडली बघा इथे छान अशी कापसासारखी मऊ लुसलुशीत शिजून तयार झालेली आहे. ही इडली खायला सुद्धा खूप छान लागते. एकदा या पद्धतीने तुम्ही इडली नक्की करून बघा आणि ही इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.